नमस्कार, मी SR Pawar आणि माझं चॅनल आहे सत्यमेव जयते. याचा अर्थ असा आहे की नेहमी सत्याचा विजय होतो, खऱ्या गोष्टींचा विजय होतो. सत्य सुरुवातीला परेशान होऊ शकतं किंवा असत्य जिंकताना आपल्याला वाटू शकतं, परंतु असत्याचा कधीही विजय होत नाही. शेवटी विजय हा सत्याचा होतो. थोडा वेळ लागतो, थोडा त्रास होतो, त्रास सहन करावा लागतो, परंतु नेहमी विजय हा सत्याचा होतो. आणि म्हणून आपल्या भारत देशाचं ब्रीदवाक्यसुद्धा सत्यमेव जयते अशा पद्धतीचं आहे, हे आपण सगळेजण जाणता. आणि माझ्या याच चॅनलवरती मी काही खऱ्या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, सत्य बाजू मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर माझा आजचा जो मुद्दा आहे, जो आपण खरं म्हणजे त्याचं टायटल वाचलेलं आहे, टायटल वाचूनच आपण या व्हिडिओवरती आलेला आहात. त्याचं विश्लेषण असं आहे, खरं म्हणजे हा मुद्दा पूर्णपणे दुर्लक्षित आहे, त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. कुठलंही news channel ओपन करा, मोबाईलवरती, यूट्यूबवरती विशेषतः news channel ओपन करा, त्यातली कुठलीही एक बातमी लावा, सुरू करा, प्ले करा आणि त्याच्या खाली ज्या कमेंट असतात आणि चॅट बॉक्स असतो, त्या कमेंट आपण आपल्या सगळ्यांनी वाचलेल्या असतील. त्या याच्यामध्ये काही चांगलं व्यक्त केलेलं असतं का, तर त्याचा अर्थ असा आहे मुळीच नाही. त्याच्यामध्ये फार नीच पातळीची भाषा वापरलेली असते आणि सरळ सरळ शिव्या वगैरे देऊन त्या ठिकाणी ते सगळं चालू असतं. मला असं वाटतं की व्हॉट्सअपवरती जरा कमी प्रमाणात बोललं जातं की चुकीचं, जरा थोडंसं त्याची पातळी जरा उच्च असते. त्याचबरोबर फेसबुकवरती जरी एखादी चुकीची पोस्ट असेल तर त्याच्या खालीही ज्या कमेंट असतात त्या इतक्या चुकीच्या नसतात, ज्या चुकीच्या कमेंट आणि चुकीच्या गोष्टी या न्यूजच्या खाली असतात. मी ज्यांच्या लक्षात आले नसेल त्यांना मी परत एकदा सांगतो, मी न्यूजबद्दल बोलतोय. यूट्यूबवरती जे news channel असतात आणि त्या वेगवेगळ्या पोस्ट करत असतात आणि त्या न्यूजच्या खाली जेव्हा आपण न्यूज सुरू करतो, खाली काही लोक बोलत असतात, काही कमेंट करत असतात, तर ते चॅट बॉक्स त्यांचा सुरू असतो, लाईव्ह असतो, हजारो लाखो लोक त्या ठिकाणी आपापलं मत व्यक्त करत असतात. परंतु त्या ठिकाणी मत व्यक्त करण्याची जी पातळी आहे ती फार नीच असते, फार दुर्दैवी असते. त्या ठिकाणी अक्षरशः म्हणजे एकमेकांना शिव्या दिलेल्या असतात. कुठल्या तरी उमेदवारावरती, कुठल्या तरी नेत्यांवरती व्हिडिओ जर असेल तर खाली त्याच उमेदवाराला खाली शिव्या दिलेल्या असतात आणि त्या किती चांगल्या प्रकारच्या असतात तर त्या शिव्या चांगल्या नसतातच, परंतु त्याची जी पातळी आहे ती फार नीच असते. म्हणजे त्या अशा शिव्या असतात की त्या आपण या ठिकाणी त्याची चर्चा पण करू शकत नाही किंवा त्या शिव्या या ठिकाणी मी सांगू पण शकत नाही. अशा पद्धतीच्या शिव्या त्या ठिकाणी दिलेल्या असतात, म्हणजे अतिशय घाणेरड्या, अतिशय घाण. म्हणजे ज्याच्यामध्ये एखादी महिला नेतृत्व जर वरती त्यांची जर बातमी असेल तर खाली त्या महिलेविषयी फारच चुकीच्या शिव्या असतात. म्हणजे एवढ्या चुकीच्या शिव्या खऱ्या अर्थाने फेसबुकवरही नसतात, व्हॉट्सअपवरतीही नसतात किंवा इतर समाज माध्यमामध्ये सुद्धा नसतात. यूट्यूबवरती मात्र ह्या असतात आणि ह्या आपल्यापैकी सगळ्यांनी बघितलेल्या असाव्यात असतील. म्हणजे याला 100% खात्री आहे की त्या कमेंटपर्यंत आपल्यापैकी सगळेजण गेलेले आहेत.
परंतु या कमेंटच्या विरोधात लोक बोलताना अजून आपण कुठे बघितलेलं नाही. <clears throat> मला असं वाटतं की मी सगळ्यात अगोदरच हा पहिलाच व्हिडिओ त्याच्यावरती बनवत असावा. तर आता याची जबाबदारी कोणाची? जसं की आपण व्हॉट्सअपवरती जर कोणी बोलत असेल एखाद्या ग्रुपमध्ये तर ती जबाबदारी ॲडमिनवरती सुद्धा असते. जो बोलतो त्याची तर असतेच, तो तर गुन्हेगार आहेच, परंतु त्याची दुसरी एक जबाबदारी आपण त्या ॲडमिनवरतीही टाकतो आणि ॲडमिनही कसा चुकीचा आहे याचंही आपण विश्लेषण करत असतो. ॲडमिनवरती सुद्धा गुन्हा दाखल व्हायला हवा याबद्दलही लोक बोलतात, अशा पद्धतीचे गुन्हे दाखलही झालेले आहेत. त्याचबरोबर फेसबुकवरती सुद्धा अशी काही लोक कमेंट करतात, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत किंवा त्यांची अकाउंट्स ही डिलीट करण्यात आलेले आहेत किंवा ब्लॉक करण्यात आलेले आहेत, त्या कमेंट किंवा त्या पोस्ट तिथून हटवल्या गेलेल्या आहेत. परंतु या न्यूज चॅनलच्या खाली जी जी लोकं बोललेली आहेत त्याविषयी फारशी कुठेही चर्चा झालेली नाही. त्याचबरोबर तिथे जी लोकं बोललेली आहेत त्या कमेंट त्या ठिकाणी तशाच आहेत, त्यांच्यावरती धड कारवाई नाही, ते हटवलंही गेलेलं नाही किंवा ते डिटेक्टही केलं गेलेलं नाही की हे लोकं कोण आहेत, कशा पद्धतीने बोलत आहेत, का बोलत आहेत, त्यांच्यावरती काही कारवाई करता येईल का, याच्याविषयी कसलीही चर्चा माझ्या बघण्यात अजूनही आलेली नाही, तुमच्याही आलेली नसेल. कारण जर असतं तर मग ते कुठेतरी दिसलं असतं, त्याचे 3-4 व्हिडिओ किंवा काही कुठेतरी एखादी पोस्ट किंवा एखादा ब्लॉग आपल्या वाचनात आला असता. परंतु अशा पद्धतीनं कुठेही अशा पद्धतीचं वाचनात किंवा बघण्यात आलेलं नाही. परंतु ही गोष्ट खरी आहे की फार नीच पातळीने त्या ठिकाणी एकमेकांना शिव्या दिल्या गेलेल्या असतात. आणि मला असं वाटतं की महिलांचा थोडा सन्मान व्हायला हवा, परंतु महिलांच्या बाबतीतही फार खालच्या पातळीवर त्या ठिकाणी बोललं गेलेलं असतं. आणि ही जबाबदारी कोणाची, तर जो बोलतो त्याचीही जबाबदारी आहे. त्याचबरोबर याच्यावरती ॲक्शन घेणारे अजून जर कोणी असतील तर ते पोस्ट करतात. <clears throat> उदाहरणार्थ न्यूज चॅनलवाले आहेत, abpmajha असेल, z24taas असेल, tv9 Marathi असेल, हे जे न्यूज चॅनलवाले जे लोक आहेत ज्या ठिकाणी त्या पोस्ट कमेंट पोस्ट टाकत असतात आणि खाली कमेंट ऑन ठेवत असतात, कमेंट चालू ठेवत असतात, त्यांची जबाबदारी अशी आहे की त्या कमेंटवर एकतर लक्ष ठेवायला हवं. जर चुकीच्या कमेंट येत असतील तर त्या कमेंट ऑफ करायला हव्यात, किंवा सुरुवातीपासूनच जर त्या ऑफ ठेवल्या गेल्या तरी असं काही बिघडणार नाही, कारण त्या कमेंटमधून फारच कोणाच्या काहीतरी हाती लागतंय अशा पद्धतीचा तर विषय नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्याच्या सगळ्या कमेंट न्यूजवाल्यांनी त्या बंद करायला हव्यात, जेणेकरून जे घाणेरडं प्रदर्शन आपण करतो आणि संपूर्ण जगभर ते वाचलं जातं, बघितलं जातं, ज्यातून आपल्या समाजाची किंवा ज्या महाराष्ट्राची नैतिक पातळी आपल्या त्याचं दर्शन आपण सगळ्यांना देत असतो, हे फार अतिशय चुकीचं आहे. त्याचं दर्शन आपण जगाला अशा पद्धतीनं नाही करायला पाहिजे, ते थांबवायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की चॅनलवाल्यांची ही फार जबाबदारी आहे आणि चॅनलवाल्यांनी याच्यावर त्वरित ॲक्शन घेणं, त्वरित कृती करणं हे गरजेचं आहे. म्हणजे त्यांना जर आज लगेचच त्या कमेंट जर बंद करता येत असतील, येतात त्या, त्यांनी त्या 100% त्या बंद केल्या पाहिजेत. आणि खाली जे लोकांना तुम्ही म्हणजे वोका काहीतरी ते घाणेरड्या कमेंट करा याच्यासाठी संधी देतात, ती संधी त्यांनी त्वरित बंद केली पाहिजे, बंद करायला हवी. कारण लोकांना बोलण्यासाठी आता भरपूर ठिकाणं आहेत, भरपूर ठिकाणी ते बोलत आहेत, परंतु दुर्दैव असं आहे की ते चुकीचं जास्त बोलत आहेत. मला असं वाटतं की चुकीचं ज्या ज्या ठिकाणी बोललं जात आहे, तुम्ही मत व्यक्त करा, मांडा, अवश्य मांडा, पण त्याला एक पातळी असू द्या, त्याला एक खरेपणाची किंवा कायद्याच्या दृष्टीने जे योग्य आहे त्या गोष्टीने तुम्ही बोला, मांडा, तुमचं मत व्यक्त करा, तुम्हाला तो अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे. परंतु शिव्या देण्याचा अधिकार कुठेही नाही, एकमेकांना घाणेरड्या भाषेत बोलण्याचा अधिकार कुठेही नाही, महिलांचा अपमान करण्याचा अधिकार तुम्हाला कुठेही दिलेला नाही. आणि अशा पद्धतीनं जर न्यूज चॅनलच्या खाली अशा पद्धतीने जर घडत असेल तर ती न्यूज चॅनलची सुद्धा फार मोठी जबाबदारी आहे, नव्हे त्यांचीच ती जबाबदारी आहे की त्यांनी ते थांबवलं पाहिजे. आणि चॅनलच्या ज्या बातम्या असतात त्याच्या खाली जे लोक बोलतात त्या कमेंट 100% बंद करण्याची जबाबदारी ही खऱ्या अर्थाने चॅनलची आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं सायबर विभाग आहे त्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि या न्यूज चॅनलवाल्यांना एक समज द्यावी, त्यांना काही नोटीस द्याव्यात आणि त्या कमेंट त्यांना बंद करण्यासाठी सांगावं. सगळ्या कमेंट 100% बंद करून हे जे घाणेरडा प्रकार चालू आहे तो थांबवला जावा, यासाठी फार मोठा प्रयत्न होणं गरजेचं आहे, आवाज उठणं गरजेचं आहे आणि जनतेमधून सुद्धा अशा पद्धतीची चर्चा होणं गरजेचं आहे. हा एक वेगळा मुद्दा आणि जो खरा आहे, सत्य आहे, हाच मुद्दा सत्याच्या बाजूने मी मांडलेला आहे. आपल्याला सगळ्यांना हा पटला आहे, पटला असेल याची मला 100% खात्री आहे. त्यामुळे मी विनंती करेन की कृपया आपण माझ्या चॅनलवरती आलेलाच आहात तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.